जिल्हा परिषद शाळा आमदर येथे बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी. पंधरा नोव्हेंबर रोजी महान आदिवासी स्वातंत्र्य सेनानी भगवान बिरसा मुंडा यांची जयंती जिल्हा परिषद शाळा आमदर येथे उत्साहात साजरी. त्या सहजन जाती समुदायाच्या बलिदान, संस्कृती आणि वर्षाचा सन्मान करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनजातीय गौरव वर्ष आणि जनजातीय गौरव दिवस पंधरा नोव्हेंबर सुरू करण्याची घोषणा केली. त्यांच्या कार्याचा आणि विविध शासकीय योजनेचा घेतलेला आढावा. बिरसा मुंडा हे भारताचे स्वातंत्र्य सैनिकांपैकी एक होते आणि वसाहतवाद सत्तेसाठी तलवारीच्या धारेचे प्रतीक होते. त्यांच्या नेतृत्वाखाली गुलगुलान क्रांतीचे ब्रिटिश राजवटीला आवाहन देऊन आदिवासी आंदोलनाला राष्ट्रीय चटणीचा आधार दिला. म्हणूनच जनजातीय गौरव वर्ष बंद पंधरवडा आणि उपक्रम गौरव पंधरवडा एक नोव्हेंबर ते दोन हजार पंचवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त जनजातीय गौरव वर्ष पंधरवडा जन आंदोलनाचा जनजातीय गौरव वर्ष पंधरवाडा रूपात साजरा केला जात आहे. या जयंतीनिमित्त सर्व जिल्हा परिषद शाळा, आश्रमशाळा व इतर आदी शाळेमध्ये बिरसा मुंडा जयंती साजरी करण्यात आली. त्यामध्ये जिल्हा परिषद आमदार येथील शाळेमध्ये देखील बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी पार पडली. यावेळी शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, समस्त गावकरी उपस्थित होते. न्यूज रिपोर्ट, संपादक गणेश पवार, कळवण.